पुणे जिल्ह्यात भरदिवसा घरफोडी करणाऱ्या चोरट्यांच्या टोळीला ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि नारायणगाव पोलिसांनी जेरबंद केले आहे. या चोरट्यांकडून एकोणवीस तोळे सोन्याचे दागिने, दुचाकी, मोबाईल असा पंधरा लाखांचा माल जप्त करण्यात आला आहे. गणेश गोवर्धन काळे वय चोवीस वर्ष, मिलिंद ईश्वर भोसले वय पंचवीस वर्ष अशी अटक करण्यात आलेल्या चोरट्यांची नावे आहेत. आरोपींनी त्यांच्याबरोबर असलेल्या अल्पवयीन साथीदारांच्या मदतीने घरफोडी केल्याची कबुली दिली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिडीमकर, पोलीस निरीक्षक राजेंद्र गवळी उपस्थित होते. मिलिंद भोसले हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध नगर, बीड, पुणे ग्रामीण भागात घरफोडी, जबरी चोरीचे सोळा गुन्हे दाखल आहेत. जुलै दोन हजार तेवीस मध्ये शिरूर परिसरात पिस्तुलातून गोळीबार करून चोरी केली होती. मे दोन हजार चोवीस मध्ये तो जामीन मिळवून कारागृहातून बाहेर आला होता. जिल्ह्यातील विविध भागात भरदिवसा घरफोडीचे प्रकार वाढले होते. या प्रकरणाचा पोलिसांकडून तपास करण्यात येत होता. सीसीटीव्ही चित्रीकरण उपलब्ध नसल्याने पोलिसांना तपासात अडचण आली होती. नारायणगाव दोन, वडगाव निंबाळकर दोन, बारामती शहर दोन, वालचंदनगर दोन, मंचर दोन, माळेगाव, खेड, शिरूर, आळेफाटा, यवत, सुपा, उरुळी कांचन असे सतरा गुन्हे उघडकीस आले आहेत.